नमस्कार मंडळी, स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि मंडळी, आज आहे सोमवार, तर आज खूप छान पद्धतीने कंटोळ्याची भाजी बनवली आहे, तर चला बघूया. हे बघा मंडळी, मी कंटोळी भाजी घेतलेली आहे, 2 कांदे घेतलेले आहेत, एक बटाटा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि जे आपलं वाटण असतं मिरची, लसूण, कोथिंबीर ह्याचं मी वाटण घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर चला, आपलं भांडं गरम झालेलं आहे, त्याच्यात तेल घालून घेते. तेल आपलं छान गरम झालेलं आहे, राई घालते, जिरं, कढीपत्ता, हिंग, हिरवं वाटण, हे छान परतून घेऊया. आत्ता घालूया कांदा. मी 2 कांदे घेतले होते. हे छान परतून घेऊया. आणि कांदा पटकन शिजण्यासाठी आता घालते मी मीठ. परतून घेऊया छान. मसाला, लाल मिर्च पावडर, हळद, धनिया पावडर, हे सगळं छान परतून घेऊया. आणि मंडळी, 10 मिनिटात अगदी भाजी होते आपली. आणि कंटोळा म्हटल्यावर मुलं खात नाही, पण अशा पद्धतीने तुम्ही जर भाजी करून द्याल, थोडीशी साखर घालते, तर मुलं आवडीने खातील. तुम्ही नक्की करून बघा, पटकन होते ही भाजी.
बटाटा बटाटा चांगला आता तेलामध्ये शिजून घेऊया आपण. आणि त्याच्यात घालते मी कंटोळा. अशा पद्धतीने मी कापलेले आहेत, तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही देऊ शकता मंडळी. छान परतून घेते आणि आता झाकण ठेवूया, वाफ काढून घेऊया छान. आणि अगदी 10 मिनिटांमध्ये वाफ काढून घेतलेली आहे. हे बघा, आता मी शेंगदाण्याचं कूट घालते. तुम्ही शेंगदाण्याचं कूट किंवा ओला खोबरासुद्धा घालू शकता, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि बघा मंडळी, आपली भाजी अगदी रेडी आहे, पटकन झटकन होते. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मंडळी जेवायला या. बघा खूप छान पद्धतीने झटपट अशी होते, पटापट होते, नक्की करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much मंडळी. आणि जेवायला या. आणि हो, माझ्या चॅनलला भरभरून प्रेम द्या. Thank you.